अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी कमिटीच्या अजब कारभारावर उच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली. वडिलांना आणि त्यांच्या काकांना अनुसूचित जमाती प्रमाणपत्र दिले जाते, तर त्यांच्या मुलांना का दिले जात नाही? वडील आणि त्यांची मुले ही वेगवेगळ्या जमातीची आहेत का? असा संतप्त सवाल उपस्थित करत न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन भुबे यांच्या खंडपीठाने दाखले देण्यास नकार देणाऱ्या इचलकरंजी उपविभागीय अधिकारी आणि अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या तिघा सदस्यांना दंड ठोठावला. दंडाची रक्कम तिघा याचिकाकर्त्यांना द्या, असेही स्पष्ट केले. वडिलांचे महादेव कोळी अनुसूचित जमाती प्रमाणपत्र असताना इचलकरंजी उपविभागीय अधिकारी आणि अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीने देण्यास नकार दिला. त्याविरोधात सुयशा अरुण वासवडे, अनिशा वासवडे आणि आयुष वासवडे यांच्या वतीने ॲडव्होकेट चिंतामणी भणगोजी यांनी तीन स्वतंत्र याचिका उच्च न्यायालयात दाखल केल्या. या याचिकावर न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन भुबे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी ॲडव्होकेट चिंतामणी भणगोजी यांनी तिन्ही याचिकाकर्ते भावंडे आहेत. अरुण वासवडे यांना समितीने 2021मध्ये त्यांच्या काकाच्या दाखल्याच्या आधारे जमाती प्रमाणपत्र दिले. काकांना प्रमाणपत्र हे 1985मध्ये दिले होते, असे सांगताना इचलकरंजी उपविभागीय अधिकारी यांनी प्रमाणपत्र देण्यास नकार दिला. त्याविरोधात दाखल केलेले अपील अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीने फेटाळून लावले. याकडे न्यायालयाचे लक्ष वेधले. खंडपीठाने याची गंभीर दखल घेत उपविभागीय अधिकारी आणि अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त करताना प्रत्येकी 2,500चा दंड ठोठावला. तीन याचिका असल्याने तिघाही याचिकाकर्त्यांना प्रत्येकी 2,500 याप्रमाणे 10,000 रुपये देण्याचे आदेश दिले. News Marathi 24साठी विनोद शिंगे, कुंभोज.